शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. कल्याणच्या हितासाठी आणि विकासासाठी आम्ही सदैव कटिबद्ध. माजी आमदार नरेंद्र पवार. दोन कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन. कल्याण पश्चिमेतील विविध प्रभागात माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या प्रयत्नाने दोन कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन नुकतेच संपन्न झाले. त्यावेळी पवार यांनी ही भावना व्यक्त केली. दरम्यान यावेळी कोकण मर्चंट बँक ते गुप्ते चौकपर्यंत, पारनाका ते शंकर मंदिर गांधी चौकपर्यंत, बोरगावकर बंगला ते श्री संत राम मारुती चौकपर्यंत, श्री महालक्ष्मी मंदिर ते श्री दत्त मंदिरपर्यंत, गांधी चौक रस्ता ते भिडे गल्लीपर्यंत आणि निर्मला पोळी भाजी केंद्र ते नमस्कार मंडळापर्यंत अशा दोन कोटी रुपयांच्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी कारसेवक प्रसादजी जोग, बापू कोतवाल काका, ॲडव्होकेट सुरेश पटवर्धन, रामभाऊ अभ्यंकर, प्रकाश लेले, दिनेश सोमाणी, अरुणजी फणसे, अरुणजी लेले, किरणजी देवधर, जिल्हा सरचिटणीस प्रेमनाथ म्हात्रे, मोहने टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर, प्रदेश युवा मोर्चा सरचिटणीस निखिल चव्हाण, विधानसभा संयोजक अर्जुन म्हात्रे, माननीय नगरसेवक दया गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष अनिल चौधरी, मयुरेश आगलावे, पुष्कर उपासनी, निलेश अहिरे, रवी पवार, नितीन जोशी, समीर पटेल, महेश केळकर, सुधीर जोशी, लता पालवे, योगेश डेरवणकर, श्रीधर देवस्थळी, किशोर खैरनार, जयश्री देशपांडे, रमेश मांडवे, कविता पटेल, निलेश ढवळे, संजू गोगटे, जयेश ठक्कर, शेखर वेसावकर आदी मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, कल्याण.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?